नमस्कार मित्रांनो, शाळानगरी यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आपले स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचे विशेष कारण म्हणजे एका शिक्षकाचा बदली झाल्यामुळे त्यांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव, त्यांच्या उत्कृष्ट कार्याचा सन्मानपूर्वक सत्कार आणि निरोप समारंभ. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत श्री प्रवेश ढवळे सर सहशिक्षक यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम म्हणजे फक्त निरोप समारंभ नव्हता, तर तो एक आठवणीत राहण्यासारखा अविस्मरणीय अनुभव होता. श्री प्रवेश ढवळे सर हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत दिनांक नऊ मे दोन हजार तेरा रोजी उपस्थित झाले होते. ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोवर्धन हिवरा तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड येथून आंतरजिल्हा बदलीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत उपस्थित झाले होते. त्यांचे मूळ गाव कुरुळा तालुका कंधार जिल्हा नांदेड हे आहे. त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत सन दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण अकरा वर्षे चांगली सेवा आणि चांगले कर्तव्य बजावले होते. श्री ढवळे सरांनी या अकरा वर्षे सेवाकार्यात शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आणि शैक्षणिक विकासासाठी खूप उत्कृष्ट कार्य केले. त्यांचे अध्यापन पद्धती व अध्यापन कौशल्य खूपच चांगले होते. अध्यापनाबरोबरच श्री ढवळे सरांनी फावल्या वेळात विद्यार्थ्यांना त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने प्रबोधन करून विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना जागृत केले. गावातील लोकांना व विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात शिक्षणाचे महत्त्व काय आणि किती आहे याबद्दल मार्गदर्शनाद्वारे जाणीव करून दिली. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा आणि कला कौशल्याचा विकास करता येईल यावर जास्त भर दिला. शालेय जीवनातच भविष्यातील करिअर क्षेत्र निवडायचे आणि त्या पद्धतीने अभ्यास, प्रयत्न आणि वाटचाल कशी करायची याबद्दल खूप मोलाचे मार्गदर्शन केले. शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षा आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षा व जीवनातील अडीअडचणी यांना सामोरे जाताना आपण कसा संयम पाळला पाहिजे आणि पुढे कसे गेले पाहिजे, यश कसे मिळवले पाहिजे यावर विद्यार्थ्यांना उद्बोधन केले. श्री ढवळे सरांची शैक्षणिक कार्याबरोबर भारत निवडणूक आयोग तहसील कार्यालय भोकरद्वारे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी booth level officer B L O म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. श्री ढवळे सरांनी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून उत्कृष्ट कार्य पाडले होते. गावातील लोक, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, आईवडील, लहान थोर, वयस्क म्हातारे या सर्वांच्या मनात ढवळे सराबद्दल आपुलकी निर्माण झाली होती. सर्व काही व्यवस्थित चालले होते, पण अचानक ढवळे सरांची बदली दुसऱ्या शाळेत झाली. श्री ढवळे सर यांची दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त शिक्षक समायोजन बदली पदस्थापना दुसऱ्या शाळेत झाली आणि दिनांक मार्च सोळा ला दुसऱ्याच दिवशी पदस्थापना दिलेल्या दुसऱ्या शाळेत उपस्थित झाले.
अशा या आदर्श, गुणवंत, तंत्रज्ञानी, तंत्रस्नेही शिक्षकाचा शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक आणि गावकरी लोकांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सत्कार समारंभ आणि निरोप समारंभ आयोजित केला होता. या सत्कार समारंभ व निरोप समारंभाला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गणेशराव पानेवार, ग्रामपंचायत कोळगाव बुद्रुकचे सरपंच श्री विलास पानेवार, उपसरपंच श्री कैलास पाटील गायकवाड, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील मान्यवर उपस्थित होते. श्री ढवळे सरांना शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत कोळगाव बुद्रुक आणि गावकरी यांच्यातर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव बुद्रुक शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत कोळगाव बुद्रुक तर्फे शाळेच्या विकासासाठी आणि शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी उपयुक्त आणि उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल श्री ढवळे सरांना गाव स्तरावरील ग्रामगुरु शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करून गौरविण्यात आले. त्यानंतर ढवळे सरांच्या बद्दल शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी भावना व्यक्त केल्या.
पहिल्यांदा मला ढवळे सरनंच या शाळेत आणलं, त्यांना आठवत नसेल तर त्यावेळेस ओळखलं होतं की हा माणूस मनमिळाऊ आहे, प्रेमळ स्वभावाचा आहे. कधीही माणसाची ओळख सहवास वाढल्यानंतर होते. तर त्यांचा सहवास भेटत गेला मला. त्यांचं शैक्षणिक कार्य सुद्धा खूप छान आहे. मात्र मी नेहमी म्हणतो, नातं जे असते की जे भांडणं झाल्यानंतर सुद्धा जे नातं टिकते, वाद झाल्यानंतर सुद्धा, तर त्याला खरं नातं म्हणतात. आतापर्यंत बऱ्याच जणांना निरोप दिला असेल मी, मात्र पहिल्यांदा मला यावर्षी फील झालं. एकवीस वर्षाची सर्व्हिस आहे माझी, बरेच शिक्षक जातात येतात, मात्र ढवळे सर गेल्यावर मला खरंच उणीव भासली की एक आमच्या शाळेतला एक चांगला शिक्षक गेला, एक माझा चांगला मित्र गेला. त्यांच्या म्हणजे प्रत्येक गोष्टी आम्हाला आठवतात आणि त्यांचा सहवास मुलांना सुद्धा खूप चांगला होता.
की त्यांनी बरेच जण मी बघितले, मात्र शब्दाला पाळणारा माणूस खूप कमी होतो. त्यांना शब्दाला सुद्धा त्यांनी मान देऊन जे करायचं तुम्ही ते करा, मोकळ्या मनाने करा, असा दिलदार माणूस ढवळे सर. ते एक मन आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असे ढवळे सर. लोक फोटो भरपूर काढतात, काही काढतात, मात्र ते माझ्या मनात सदैव राहतील. मी त्यांच्या मनात राहील नाही त्यांची इच्छा.
मात्र ते माझ्या मनात सदैव राहतील. त्यांचा जो काही सहा वर्ष सहवास भेटला तर म्हणजे ते कुठंतरी नातं आमचं शेवटपर्यंत टिकेल याची ग्वाही देतो मी.
ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या मला आयुष्यभर पुरतील अशा पद्धतीचं मार्गदर्शन होतं की जिथे मी काही ठिकाणी चुकीचा होतो किंवा चुकीचं वागत होतो त्या ठिकाणी सुद्धा ढवळे सरांनी अशा पद्धतीने मार्गदर्शन केलं की जेणेकरून माझ्या वागण्यामध्ये किंवा माझ्या भविष्यातील ज्या काही गोल्स आहेत, टार्गेट्स आहेत, हा गोल्स आणि टार्गेट्स हे शब्द सुद्धा ढवळे सरांचे आहेत आणि त्या गोल्स आणि टार्गेट्स बद्दल सरांनी कशा पद्धतीने डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला वेळोवेळी. आणि कितीतरी क्षण आहेत की शाळेमध्ये तर असतील, शाळा सोडल्यानंतर सुद्धा भोकरला वेळोवेळी एकमेकांच्या घरी जाणे येणे आणि आपल्या कौटुंबिक आयुष्य जगत असताना सुद्धा टार्गेटवर कसं चिटकून राहायचं असतं याबद्दल सुद्धा सरांनी खूप गायडन्स केलेला आहे. केवळ गायडन्सच नाही तर केवळ सहज बोल चालता बोलता जर एखादी आर्थिक मदतीची सुद्धा हाक मारली ती सुद्धा ढवळे सरांनी प्रेमापोटी ती पूर्ण केली, त्याबद्दल सुद्धा इथे धन्यवाद व्यक्त करायला मला कमीपणा वाटणार नाही. तसेच.
आपल्या शाळेतील होतकरू आणि गुणवान असलेले शिक्षक आपल्या या ठिकाणाहून बदली झाल्यामुळं त्यांचा या ठिकाणी मी निरोप ठेवलेला आहे. या ठिकाणी त्यांनी बरेच दहा बारा वर्षे त्यांनी ज्ञानार्जन करण्याचं काम केलं आणि त्यांच्या हातून अनेक मुलांना मार्गदर्शन घडलं. त्याबद्दल त्यांचे सदैव आशीर्वाद आमच्या सर्वांचे त्यांच्या पाठीमागे राहणार आहेत आणि त्यांच्याविषयी कितीही बोललं तरी कमीच आहे, कारण आता.
श्री ढवळे सर यांची या ठिकाणून बोरगाव या ठिकाणी बदली झाली आहे. त्यांचं पुढील आयुष्य बद्दल मी शुभेच्छा देतो आणि मुलं बाळं चांगले शिको आणि त्यांचं आयुष्य सन्मान केल्याबद्दल पुढील शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
म्हणजे ह्या शाळेतून निरोप श्री ढवळे सर, प्रवेश ढवळे, तर ह्या नावामध्येच प्रवेश आहे, पण हा प्रवेश नसून हा निरोप आहे. तर ही पद आपल्याला माहीत आहे, त्यांच्या त्यांच्या सहवासामध्ये मी दोन हजार एकवीस पासून आलेलो आहे, कारण मी इथं सेवा भरपूर केलेली आहे, पण यांचा सहवास मला दोन दोन हजार एकवीस पासून लाभलेला आहे. तर पुन्हा एकदा सांगतो की आता हे सर्व आमचे शिक्षक बसलेले आहेत, तर ह्या शिक्षक बसले आहेत, मी त्यांच्या पुढं प्रामाणिकपणानं सांगतो की हे यांना बऱ्याच वेळेस प्रामाणिकपणानं त्यांना मी बोललेलं आहे आणि ह्या पदावर असताना मला ते बोलणं भाग होतं. त्यांना सांगतो की हे प्रामाणिकपणाने बोललेलं आहे आणि ह्यांना आता पुढे दुसऱ्या शाळेवर ज्यावेळेस जातात त्यावेळेस ह्या मी बोलले त्या गोष्टी.
व्यवहार सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. काही वर्षापूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या.
सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशी झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर तरळत आहे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना निरोप आज शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी माझ्या या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, शिल्पकार ज्या पद्धतीने ओघड धोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याच पद्धतीने शिक्षकांनी आम्हाला घडवले. या शाळेत आल्यापासून माझ्यावर येथील गुरुजनांनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. एकविसाव्या शतकात माणूस म्हणून कसे जगावे हे मला माझ्या शिक्षकांनी शिकवले. सुरवंटाचे झाले फुलपाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मानशा. याच शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाचे चढण. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात आम्ही राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत, बालगीते शिकली. प्रत्येकाने आमचा पाया पक्का केला. आज माझ्या नजरेसमोर अनेक प्रसंग तरळत आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी वाटणारी भीती नाहीशी होऊन त्या जागी घट्ट नाते संबंध निर्माण झाले आहे. मला या सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, मोठ्यांचा आदर, एकमेका सहकार्य, एकमेका एकमेका सहकार्य इत्यादी गोष्टी मी या शाळेत शिकले. स्नेहसंमेलन, सहली, विज्ञान प्रदर्शन, व्याख्यान, विविध स्पर्धा या दरम्यान मला अनेक अनुभव मिळाले. थोर नेत्यांच्या जयंत्या व पुण्यतिथीच्या प्रसंगी शिक्षकांनी सांगितलेले विचार आजही माझ्या नजरेसमोर आहेत. प्रत्येक परीक्षेला वाटणारी धास्ती आमच्या शिक्षकांनी दूर केली. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमची तू जन्मदाती आम्ही तुझीच पाखरे, आमची तू जन्मदाती आम्ही तुझीच पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिबाळा, देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिबाळा, सर्वाहुनी निराळी माझी शाळा, सर्वाहुनी निराळी माझी शाळा. अशा प्रकारे अभ्यासाचे विषयच न शिकवता जगावे कसे हे शिकवले. मला खात्री आहे की या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे.
आमच्या सर सरांनी पहिली ते सातवीपर्यंत मायेचा हात पाठीवर ठेवला, संस्काराचा डोक्यावर फिरवला. त्यामुळेच माझ्या जीवनाला जसे खोडाला पालवी फुटावी तशी माझ्या संस्काराला पालवी फुटावी आमच्या सर्वांच्या मनाला भास पडला होता. खरंच कितीही बोलले तरी कमीच वाटते. माझ्याकडे तरी यार बोलण्यासाठी शब्द कमी पडतात. एवढे या यापुढच्या आयुष्यात असे शिक्षक मित्र लाभतील याची शाश्वतीच वाटत नाही. एवढं
निष्ठावे गायीपासून वासरू दूर जावे तसे आज मला वाटायला लागले आहे. मी
भरून येते. अंतःकरणाच्या विचाराने काऊ काऊ असतात, कारण आमच्या सरांनी आम्हाला लेकराप्रमाणे सांभाळले, राबवले, वाईट गोष्टीपासून परावृत्त केले. त्यांच्या अनमोल मार्गदर्शनाने माझे जीवन धन्य झाले. अनमोल मार्गदर्शनाने माझे जीवन धन्य झाले. एवढे बोलून माझे निरूपण.
अशा या आदर्श, गुणवंत, तंत्रज्ञानी, तंत्रस्नेही शिक्षकाचा सत्कार समारंभ व निरोप समारंभ संपन्न झाला. चला तर अशा या आदर्श, गुणवंत, तंत्रज्ञानी, तंत्रस्नेही शिक्षकाचा सत्कार समारंभ आणि निरोप समारंभ कशा प्रकारे पार पडला ते पाहूया.
फड्यावर घेऊन
ए सरक ना बे, ए बाबा.
आहोत. तरी इथे जमलेल्या सर्वांचं सर्वप्रथम शब्द सुमनाने स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या शाळा व्यवस्थापन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री गणेश मारुतराव पानेवार मामा यांना अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच राधाताई पानेवार या सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत, त्यांना सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच सरपंच प्रतिनिधी श्री विलास पानेवार साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून आपलं स्थान ग्रहण करावं. गेलेले आदरणीय श्री ढवळे सर यांना सुद्धा प्रमुख पाहुण्याचं तसेच सत्कार मूर्ती म्हणून आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो व आपण मंचाकडे यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपण प्रमुख पाहुणे, इथे जमलेले सर्व पालक आणि सर्व विद्यार्थी, आपणा सर्वांचे पुनश्च एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि प्राथमिक शाळेचा स्टाफ आपणा सर्वांना एकत्रित विनंती करतो की आपण प्रतिमा पूजनासाठी मंचाकडे यावं.
आपल्या शाळेतील होतकरू आणि एक गुणवान असलेले शिक्षक आपल्या या ठिकाणाहून बदली झाल्यामुळं त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी निरोप ठेवलेला आहे. या ठिकाणी आयोजित केलेला कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गणेश मारुतराव पानेवार, त्यानंतर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सरपंच विलास पानेवार, त्याचबरोबर गामोड मामा, त्याचबरोबर या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्व पालक, या ठिकाणी उपस्थित असलेले निरोपमूर्ती ढवळे सर, सर्व अंगणवाडीताई, सातव्या वर्गाच्या सर्व मुलांचे माता-पिता, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी इतरसुद्धा पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सर्वांचं या शाळेच्या वतीनं, या निरोप मंचाच्या वतीनं या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. त्या तर हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश म्हणजे तो निरोप देण्याचा एक उद्देश असा की आणि या ठिकाणाहून ती आता आमची शाळा सोडणार आहेत आणि परत इतर ठिकाणी त्यांच्या इच्छेप्रमाणे, तर त्यांना या ठिकाणाहून जात असताना त्यांना कुठंतरी मेमोरियल राहावं, त्यांच्या स्मरणामध्ये ही शाळा राहावी, त्यांना कुठंतरी जात असताना त्यांच्या कौतुकाचं, त्यांच्या गुणाचं कुठंतरी या ठिकाणी कौतुक झालं पाहिजे. आणि जात असताना सर्वांनाच आनंद वाटला आणि एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये सादर झाला. त्यामुळं काय झालं की आमच्या शाळेचं, आमच्या शिक्षकांची एक प्रकारची मान उंचावली म्हणायला काय हरकत नाही. तर आहेत ते अतिशय उत्कृष्ट कामगिरी त्यांची या शाळेमध्ये या ठिकाणी झालेली आहे. म्हणून त्यांना सुद्धा कुठंतरी त्यांचा गौरव झाला पाहिजे, त्यांचा गुणाचा त्यांना उत्साह वाटला पाहिजे, म्हणून आम्ही एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि इथून जात असताना, इथून निरोप देत असताना त्यांचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या गुणाचं कुठंतरी कौतुक झालं पाहिजे, म्हणून हा आम्ही खटाटोप केलेला आहे. आता या ठिकाणी आम्ही सुंदर असे ट्रॉफी तयार केलेले आहेत, त्याचबरोबर त्यांना सन्मान चिन्ह तयार केलेले आहेत, त्यांना सर्टिफिकेट तयार केलेले आहेत. तर हे तर अशा पद्धतीने या ठिकाणी थोडक्यात कार्यक्रमाचं स्वरूप मी या ठिकाणी तुम्हाला निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर यानंतर हा कार्यक्रम सुद्धा आमची इच्छा होती की सगळ्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी शाळेतून निरोप व्हावा आणि या ठिकाणी आपण अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये त्यांना या ठिकाणी आपण निरोप दिलेला आहे. त्यांचं यापुढील आयुष्य सुखी समाधानाचं निरामय जावं, त्यांच्या कौटुंबिक सुख समृद्धी त्यांना लाभावी, त्यांचे जी मुलं आहेत ती चांगल्या पद्धतीनं करिअर त्यांचं घडावं आणि यानंतरचं संपूर्ण आयुष्य त्यांचं सुखाचं जावं. या या ठिकाणी त्यांनी बरेच दहा बारा वर्षे त्यांनी ज्ञानार्जन करण्याचं काम केलं आणि त्यांच्या हातून अनेक मुलांना मार्गदर्शन घडलं. त्याबद्दल त्यांचे सदैव आशीर्वाद आमच्या सर्वांचे त्यांच्या पाठीमागे राहणार आहेत. आणि त्यांच्याविषयी कितीही बोललं तरी कमीच आहे, कारण आता या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे. आता जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी मी माझे दोन
पहिल्यांदा मला ढवळे सरनंच या शाळेत आणलं, त्यांना आठवत नसल. मग मी त्यांच्यासोबत बसलो, मग शाळेमध्ये आलो.
तर त्यावेळेस ओळखलं होतं की हा माणूस मनमिळाऊ आहे, प्रेमळ स्वभावाचा आहे. मग त्यानंतर शाळा चालू झाल्या. कधीही माणसाची ओळख सहवास वाढल्यानंतर होते. तर त्यांचा सहवास भेटत गेला मला. तर त्यांचं शैक्षणिक कार्य सुद्धा खूप छान आहे. त्यांना कधी मी एखाद्या वेळेस रागावून बोललो असेल, त्यांनी मला बोलले असतील, मात्र मी नेहमी म्हणतो नातं जे असते की जे भांडणं झाल्यानंतर सुद्धा जे नातं टिकते, वाद झाल्यानंतर सुद्धा, तर त्याला खरं नातं म्हणतात. आतापर्यंत बऱ्याच जणांना निरोप दिला असेल मी, मात्र पहिल्यांदा मला यावर्षी फील झालं. एकवीस वर्षाची सर्व्हिस आहे माझी, बरेच शिक्षक जातात येतात, मात्र ढवळे सर गेल्यावर मला खरंच उणीव भासली की एक आमच्या शाळेतला एक चांगला शिक्षक गेला, एक माझा चांगला मित्र गेला. त्यांचं वास्तव्य असं होतं, त्यांच्या म्हणजे प्रत्येक गोष्टी आम्हाला आठवतात आणि त्यांचा सहवास मुलांना सुद्धा खूप चांगला होता. हा, तर दुसरं एक की त्यांनी बरेच जण मी बघितले, मात्र शब्दाला पाळणारा माणूस खूप कमी होतो. त्यांना मी दोन शब्द दिले होते. आजकाल लोक कशाला येतील, मात्र पैसे खर्च करायचं म्हणलं की बाजूला जातात. तर ढवळे सरचा वाढदिवस होता, त्यांना म्हणलं बाबा लेकरांना भंडारा होऊ द्या, काहीतरी खाऊ द्या. तर मन मोकळ्यापणानं त्यांनी मुलांना खाऊ दिला. दिला का रे?
दिला सर.
त्यानंतर त्यांचं एक्सेस झाले होते शाळेतून, तर त्यांचं तिथं नवीन शाळा मिळणार होती. त्यांना म्हणलं बा तुम्हाला चांगली शाळा मिळते, लेकराला जाताना भंडारा देतो असं म्हणून जा. त्यांनी म्हटले, त्यांना बोरगाव एकदम चांगलं, चलत गेलं तरी शाळेतून जमते, एवढं छान गाव भेटलं. आणि त्या शब्दाला सुद्धा त्यांनी मान देऊन जे करायचं तुम्ही ते करा, मोकळ्या मनाने करा, असा दिलदार माणूस ढवळे सर. ते एक मन आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असे ढवळे सर. लोक फोटो भरपूर काढतात, काही करतात, मात्र ते माझ्या मनात सदैव राहतील. मी त्यांच्या मनात राहील नाही त्यांची इच्छा, मात्र ते माझ्या मनात सदैव राहतील. त्यांचा जो काही सहा वर्ष सहवास भेटला. आणि मेन म्हणजे मला एवढं लक्षात आलं की त्यांना सुद्धा आमची उणीव भासली, त्यांच्या बोलण्यात फरक पडला इथून गेल्यावर. तर म्हणजे ते कुठंतरी नातं आमचं शेवटपर्यंत टिकेल याची ग्वाही देतो मी.
आणि त्यांच्याविषयी हे दोन शब्द बोलून त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी, त्यांच्या मुलांसाठी, कुटुंबासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, मुलांची काळजी घ्यावी आणि मुलांना चांगलं शिक्षण देऊन त्यांचं आयुष्य भरभराटीला लावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझा जागा घेतो. धन्यवाद.
सर्वांना परिचित आहेत, पण मला यांचा ढवळे सरांचा अनुभव जास्तीचा लाभला किंवा जास्तीचा सहवास लाभला तो म्हणजे मी भोकरला राहत असताना ढवळे सरांसोबत शाळेमध्ये येणे, शाळेतून मिळून जाणे आणि योगायोग असा आहे की वेळोवेळी मला जे काही मार्गदर्शन केलं ते मोलाचंच ठरलं. कधी एखाद्या वेळेस मी एखादी गोष्ट ऐकली नसेल किंवा एखादी गोष्ट मनाविरुद्ध केली असेल, थोडीफार चिडचिड झाली असेल, तरीसुद्धा सरांचं जे वागणं होतं ते मनाने निर्मळ होतं आणि ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या मला आयुष्यभर पुरतील अशा पद्धतीचं मार्गदर्शन होतं की जिथे मी काही ठिकाणी चुकीचा होतो किंवा चुकीचं वागत होतो त्या ठिकाणी सुद्धा ढवळे सरांनी अशा पद्धतीने मार्गदर्शन केलं की जेणेकरून माझ्या वागण्यामध्ये किंवा माझ्या भविष्यातील ज्या काही गोल्स आहेत, टार्गेट्स आहेत, हा गोल्स आणि टार्गेट्स हे शब्दसुद्धा ढवळे सरांचे आहेत आणि त्या गोल्स आणि टार्गेट्सबद्दल सरांनी कशा पद्धतीने डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला वेळोवेळी. आणि कितीतरी क्षण आहेत की शाळेमध्ये तर असतील, शाळा सोडल्यानंतर सुद्धा भोकरला वेळोवेळी एकमेकांच्या घरी जाणे येणे आणि आपल्या कौटुंबिक आयुष्य जगत असताना सुद्धा टार्गेटवर कसं चिटकून राहायचं असतं याबद्दल सुद्धा सरांनी खूप गायडन्स केलेला आहे. केवळ गायडन्सच नाही तर केवळ सहज बोल चालता बोलता जर एखादी आर्थिक मदतीची सुद्धा हाक मारली ती सुद्धा ढवळे सरांनी प्रेमापोटी ती पूर्ण केली, त्याबद्दल सुद्धा इथे धन्यवाद व्यक्त करायला मला कमीपणा वाटणार नाही. तसेच ढवळे सरांचा एक आवडता आणि परवलीचा शब्द जो की चार चौघात जरी ते वापरत नसले तरी एकट्यामध्ये त्याच शब्दाने त्यांनी मला बोललेलं आहे. इथे सर किंवा रिस्पेक्टफुली ज्या काही गोष्टी बोलल्या जातात त्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन संग्रामदा हा शब्द जो आहे तो माझ्यासाठी रूढ करणारी व्यक्तिमत्व म्हणजे ढवळे सर. आणि त्यांनी इथून पुढे सुद्धा आदर्श शिक्षक या भूमिकेत असताना सुद्धा माझ्यासाठी केवळ हे मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहावेत एवढीच किमान अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपले जे काही कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे नातेसंबंध शाळेच्या बाहेर जाऊन सुद्धा आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीने टिकून राहावेत ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर, आपण मला भविष्यात कधीही आणि कुठेही अंतर देणार नाही ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं काही इथे या मागच्या नऊ वर्षामध्ये तुमच्या सहवासात काही चुकलं असेल तर एकट्यामध्ये तर कोणी माफी मागतं, परंतु सर्वांसमक्ष आपली माफी मागतो आणि आपण मला अशाच पद्धतीने लहान भावासारखं सांभाळून घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आदरणीय श्री अक्कलवार सर.
म्हणजे ह्या शाळेतून निरोप श्री ढवळे सर प्रवेश ढवळे, तर ह्या नावामध्येच प्रवेश आहे. तर ही पद आपल्याला माहीत आहे, त्यांच्या त्यांच्या सहवासामध्ये मी दोन हजार एकवीसपासून आलेलो आहे, कारण मी इथं सेवा भरपूर केलेली आहे, पण यांचा सहवास मला दोन दोन हजार एकवीसपासून लाभलेला आहे. तर पुन्हा एकदा सांगतो की आता हे सर्व आमचे शिक्षक बसलेले आहेत, तर ह्या शिक्षक बसले, मी त्यांच्या पुढं प्रामाणिकपणानं सांगतो की हे जे मुख्याध्यापक पद असते हे काटेरी मुकुट असते, कारण ह्या काटेरी मुकुट सांभाळणं हे काही सोपं नाही. कारण ह्या करत असताना बऱ्याचशा अडचणी समोर येतात. पालकांच्या समस्या असतात, विद्यार्थ्यांच्या समस्या असतात, शिक्षकांच्या समस्या असतात, त्यानंतर स्वतः वैयक्तिक सुद्धा समस्या असतात. या सगळ्या समस्यांना तोंड देत असताना खूप त्रास होतो. तर ह्या त्रासातून सुद्धा मी ढवळे सरांना बऱ्याच वेळेस प्रामाणिकपणानं त्यांना मी बोललेलं आहे आणि ह्या पदावर असताना मला ते बोलणं भाग होतं. त्यांना कदाचित त्याचा राग आलेला असेल, पण त्यांनी त्यांच्या म जर मी प्रामाणिकपणानं सांगतो की हे प्रामाणिकपणाने बोललेलं आहे आणि ह्यांना आता पुढे दुसऱ्या शाळेवर ज्यावेळेस जातात त्यावेळेस ह्या मी बोलले त्या गोष्टीची शप
श्री ढवळे सर यांची या ठिकाणून बोरगाव या ठिकाणी बदली झाली आहे. त्यांचं पुढील आयुष्य बद्दल मी शुभेच्छा देतो आणि मुलं बाळं चांगले शिको आणि त्यांचं आयुष्य सन्मार्गी लागो एवढी शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवतो.
आणि स्वयंपाक सरांनी केला बागील सर,
शाळेच्या कार्यक्रमाला प्रेमापूजे सर आले नव्हते. ते सोनूची मैत्रीण मला फोन लावली, काकू माझ्या बाबालाच बोलले.
गिलगाय सरांना असं
बाबाला बोलण्याचं कसं राहते.
घे घे वाढ.
थांबा थांबा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा,
अरे थांबा रे.
हा दोन मिनिटं थांबा,
झालं, सुरू झालं.
थांबा थांबा. या लेकराला म्हणून द्या बरं, पुन्हा शाळेत आलं तरी म्हणू दे ना मी.
आता येतात बी.
हा येतात सर, येतात, फिरू फिरू येतात.
जीवन करी जीवित्व.
हा घ्या. लाजू नका, मागू नका. चला वरणाचं भाताचं घ्या आता लवकर.
फिरत राहा, फिरत राहा. ए एक जण इथं, एक जण इथं थांबा, एक जण भाता तिकडे घेऊन जायचं, एक जण वरण इकडे थांबायचं, एक जण तिकडे थांबायचं.
फिरत राहायचं.
वरण वरण काढून एक तिकडे थांबायचं.
इथं एक जण वरण भात, हे वरण भात इकडं आण तू इथं.
साहेब वरण काढून घ्या मामा,
तुझ्या पोरं वरणाचं एक आण.
तिला वरण द्या मामा.
सर तू इकडंच वाढायचं. ए तू तिथंच वाढायचं तिकडं.
अरे तुम्ही इथं फिरायचं.
चला भात सर वरणाचं एक द्यावं इकडं.
हो द्यायला द्यायला.